सभेत. तर सर्वांना नमस्कार. घाबरता कशाला, विचारा प्रश्न आम्हाला या सभेत. तुम्ही पटपट लाईव्ह या आणि वाट कसली बघता, या गप्पा मारायला. या दोन्ही टायटलच्या अनुसार तुम्ही सर्वांनी गप्पा मारायला आमच्या समो समवेत यावे. आपल्या समवेत आपल्याला प्रश्न उत्तर जाणून घ्यायचे, आपले प्रश्न उत्तर जाणून घ्यायचे. मला पटपट लाईव्ह यावे. तर सर्वांनी पटपट लाईव्ह या मित्रांनो आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका
अपने पिता की तरफ से माफी मांग।
आणि लाईक करा व्हिडिओला. लाईक नाही करू आणि कोणी सबस्क्राईब करत नाही मित्रांनो. पटपट लाईव्ह या आणि विचारा प्रश्न पटापट.
हुआ तब अगर हमारे पिता के साथ मिलकर
सॉरी, सर्वांनी पटपट लाईव्ह येण्याचे प्रयत्न करावे.
इस शांति एक एम एल और एक मिनिस्टर तुम्हें जीतोगे। तुमने डिस्कशन पहले क्यों नहीं किया?
या सर्वांनी पटपट.
पिछली बार तुम अपने लोगों के साथ एक गाड़ी में आए थे, तब मैंने डिस्कशन किया। इस बार चार गाड़ियों में आया, इसीलिए मैंने लड़ाई की। जिसमें लड़ने का जिगरा ना हो, शांति की बात नहीं कर।
नमस्कार, मी दिलीप मिसाळ सायंकालीन सत्रामध्ये आपलं स्वागत करतोय.
मेरा फोन नंबर उस कार पर है, मैसेज कर देना।
विचार आपल्याला प्रश्न आणि प्रतिक्रिया.
अगर तुम्हारे
मी गन्स व्हिडिओ लय मोठे व्हिडिओ अपलोड केले आहे आणि सर्वांना ते व्हिडिओ आवडतातच.
तो एम एल ए ना आए
आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो पटापट.
कोने में जाकर छिप जाओ।
व्हिडिओ सर्वांनी शेअर करा आणि विचारा प्रश्न काय विचारायचे आहेत. आणि सर्वांनी व्हिडिओ शेअर करा पटापट पटापट. नमस्कार मित्रांनो, तर आज अ, आपण जे अ, कामावून आल्यावर आणि कार्य करतात, जसे टी व्ही सिरियल असेल, धारावाहिक असेल, जेव्हा भक्ती धारावाहिक ते अगदी ऐकावी. हे चार वाजल्यापासून जुन्या काळाचे जे सिरियल असायच्या त्या खूप ऐकायचो, जे श्रीकृष्ण असेल, रामायण असेल, तर सर्वांनी ते ऐकावे आणि पटपट कमेंट करावे.
आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रा. आणि पटपट कमेंट करा मित्रांनो, कमेंट करायला घाबरू नका. विचारा काय प्रश्न विचारायचा आहे तर. वा, सर्वांनी प्रश्न विचारा आपले. आणि खरंच बरं का, इंटरेस्टिंग आजचा दिवस खूप रविवारचा दिवस असेल, आज सुट्टी आहे म्हणून तुम्हाला मी प्रश्न विचारतोय. सुट्टीचा दिवस असल्यावर कोणाला खूप एन्जॉय करायला वाटतो, कोणाला अभ्यासाला वेळ खूप भेटतोय, पण ज्याचे त्याच्या कामात लोक व्यस्त असतात बरं का. उद्या सुद्धा मी लाईव्ह स्ट्रीम करणार आहे कंटिन्यू. गंज लोकांना मी प्रयत्न करतो ऍक्टिव्ह करण्यासाठी, पण बऱ्याच जणांना मी हे करत असतो. पण आपण सर्वांनी लवकर यायचे. आणि चॅनल सबस्क्राईब करा पटापट मित्रांनो. बरं, तुमच्यासाठी एक गेस्ट बोलवतो, होतो का बघतो तो. तर बघू आपण, वाट बघू आपण तो येतो का नाही. तर तब तक तुम्ही एन्जॉय करा काहीतरी. तर लोक अनेक अनेक प्रकारचे काही काही ती ऍक्टिव्हिटीज करतात बरं का. दर रविवारी असेल कोणाचा अभ्यास, कोणा कॉम्प्युटरवर बिझी असतात, ज्याला त्याला वेळ. तर बरेचसे लोक वेळानुसार करतात बरं का काही ना काहीतरी.
या परपट सर्वांनी आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर लोक काही काहीतरी प्रश्न विचारत असतात, आपण पण प्रश्न विचारत तोपर्यंत त्याचं काहीतरी आपण.
मैंने पिया है मालिक, मैं आपसे हाथ नहीं मिला सकता। क्या हो गया?
तर सर्वांनी नमस्कार, राम राम मित्रांनो.
वापस आया तब से सब लोग मुझे डरपोक बोल रहे हैं और कहते हैं घर क्यों नहीं जाता? क्यों? उसकी आवाज सुन के। इसकी आवाज।
आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब का नाही करत तुम्ही? लय कमी सबस्क्रायबर यायला लागले आता आणि व्ह्यूज पण खूप कमी येतात बरं का. घेतो थोडा ब्रेक आणि चालू एन्जॉय करा थोडा. आणि आपण मी असा बुक्क्या मारतो जस की बॉल वाजतो असा. हम्म. आणि मित्रांनो थोडं काहीतरी एन्जॉय ऍक्टिंग आणि बरेच काही लोक वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करतात बरं का. हम्म. अरे सोडू नका बाबांनो, काहीतरी एन्जॉय करा आणि कमेंट करा मित्रांनो. आणि काहीतरी खास इंटरेस्टिंग असतात बरं का. बरं तुम्ही काय काय करतात रविवारी आणि संडेमध्ये? बरेचसे लोक एन्जॉय करतात, कोणी स्पोर्ट स्पोर्ट्स खेळत असतात क्रिकेट, कोणी रनिंग करत असते खूप जास्त चार पाच वाजता मॉर्निंग इव्हिनिंग वॉकला जातात बरं का लोक, घुमने को जाते लोग.
पटकी का?
पटपट लाईव्ह या सर्वांनी.
आणलं नाही का?
सोडू नका मित्रांनो, या पटपट सर्वांनी लाईव्ह व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा खनाखन.
बघू आपण वाट बघतो कधी येतो तो. चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कोणी व्हिडिओपासून वंचित राहणार नाही. चॅनेल सबस्क्राईब करा खना खना. पायो जी मैं राम रतन धन नयनी तररररररररररर तररररररररर. व्हिडिओ शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा दादांनो, खट्टा म्हणून लाल बटन दाबा. तररररररररररर तररररररर. आणखीन तीन चार मिनिटं वाट बघू आपण, चार पाच मिनिटं या पटापट. तर आपण इथं मी बसलेलो आहे घरापाशी, इथं बाजूला दांडी आहे धरायला, हात पाय उतरायला, पायरी उतरायची. तर सर्वांनी लाईव्ह यायचं, सोडू नका, चॅनेल सबस्क्राईब करा.
तर पटपट व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो, मला गप्पा मारायच्या तुमच्याशी. तो तर आपण पाच दहा मिनिटं आणखीन वाट बघू ना. चॅनल सबस्क्राईब करा पटपट. तर काहीतरी प्रश्न विचारा तोपर्यंत. खूप वाट बघून सोडू नका दादा. नो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म आयुर्वेद आयुर्वेदिक जडीबुटीवर.
त्याचे पैसे द्या. जाते.